लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. समाजात वावरत असताना, समाजात जगत असताना स्वतःबरोबर इतरांचे हित देखील जो पाहतो तोच खरा माणूस असतो, ज्याला समाजसेवक म्हणून आपण ओळखतो. पण फारच कमी अशी माणसं आहेत जी निस्वार्थी समाजसेवा करतात, सर्वांच्या वाईट वेळेला व गरज असताना मदतीसाठी धावून जातात. पण अशी माणसं प्रसिद्धीपासून नेहमी लांब असतात, कारण त्यांना इतरांप्रमाणे प्रसिद्धी मिळत नाहीत किंवा ते स्वतः त्यापासून अलिप्त राहतात. अशाच एका व्यक्तीबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हे आहेत पंच्याहत्तर वर्षीय वासुदेव बाबूराव मुकणे. सतरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचा जन्म झाला. वडिलांचा समाजसेवेचा वसा त्यांनी देखील आयुष्यभर पुढे चालवून आपला व आपल्या घराण्याचा नावलौकिक शतगुणित केला. आयुष्यभर समाजसेवेचं व्रत स्वीकारून आजच्या समाजापुढे व युवा पिढीपुढे त्यांनी एक दिव्यतम आदर्श उभा केला आहे. जुनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होताच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात कनिष्ठ सहाय्यक या पदावर ते रुजू झाले. एस टी महामंडळात काम करीत असताना आपल्या सेवाव्रती व समर्पित भावनांचा त्यांनी सक्रिय साक्षात्कार घडवला. एस टी कामगारांच्या प्रत्येक चळवळीत त्यांनी आपलं मोलाचं योगदान दिलं. त्यांच्या सदतीस वर्षांच्या सेवा काळात ते कर्मचाऱ्यांची ढाल बनले होते. कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी त्यांनी अविरतपणे लढा दिला. दुसरीकडे समाजातील आदिवासी बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध देखील ते खंबीरपणे लढले व त्यांच्या अडचणी दूर करून त्यांच्यात एक आत्मविश्वास निर्माण केला. त्याचबरोबर काहींच्या नोकऱ्या वाचवून त्यांचं आयुष्य सार्थ केलं. दोन हजार सहा साली ते एस टी महामंडळाच्या सेवेतून निवृत्त झाले. मात्र निवृत्तीनंतरही त्यांनी विश्रांती न करता आपली समाजसेवा निस्वार्थी व शुद्ध भावनेनं सुरू ठेवली. आदिवासी समाज शैक्षणिक संस्था जव्हार येथे त्यांचा सक्रिय सहभाग होता. ज्वलंत पाणी प्रश्नावर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी त्यांनी व्याख्यानं दिली. अस्पृश्यता निवारणात संतांचं योगदान या विषयावर वासुदेव मुकणे यांचा गाढा अभ्यास आहे. या विषयावर त्यांनी आपल्या लेखणीतून प्रकाश टाकला. अडीच हजारांहून अधिक आदिवासी तरुण तरुणींचे सामुदायिक विवाह सोहळे करून त्यांनी समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला. तसेच ग्रामीण रुग्णांसाठी वैद्यकीय शिबिर आयोजित करून त्यांच्यामध्ये आरोग्य जनजागृतीचे मोठे कार्य केले. थंडीच्या दिवसांत दुर्गम भागातील आदिवासी मुलांसाठी हजारो स्वेटरांचं वाटप त्यांनी आतापर्यंत केलं आहे. त्याचबरोबर अंधांना वैयक्तिक उपचार व आर्थिक मदत मिळवून देण्यात देखील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याही पुढे ग्रामीण भागातील एस टी प्रवासी संघटनेचं प्रतिनिधित्व असेल किंवा ग्राहक चळवळ, आदिवासींना कायद्याचे मार्गदर्शन, आदिवासी प्रश्नांवर आंदोलने या सर्वांत त्यांचा पुढाकार होता. इतकंच काय तर पत्रकारितेच्या माध्यमातून देखील त्यांनी समाजसेवाच केली आहे.
आदिवासी विद्यार्थ्यांना गणवेश कापड वाटप, केरळ सत्यम लिटरेचर सर्व्हिसकडून अपंगांसाठी तीनशे वीस व्हीलचेअर मिळवून त्यांनी त्याचं वाटप केलं, तर ठाणे जिल्ह्यातही पाचशे व्हीलचेअरचं वाटप त्यांनी केलं. बहुविध कार्यामुळे त्यांचं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व उजाळून निघालं आहे. अनेक सामाजिक संस्थांमधून उच्च पदांवर ते कार्यरत होते. वासुदेव मुकणे हे शेतीचा व्यवसाय देखील आवडीने करीत. फळझाडे जोपासून पर्यावरण रक्षकाची आपली मोलाची भूमिका त्यांनी पार पाडली. शेतीबरोबरच धार्मिक, आध्यात्मिक, संत वाङ्मयाचे ते सखोल अभ्यासक होते. या संदर्भात आपला सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक वारसा जपण्यासाठी त्यांनी व्याख्याने देऊन अनमोल कार्य बजावले. वासुदेव मुकणे यांनी आपलं सर्व आयुष्य दुखितांच्या, पीडितांच्या सेवेसाठी समर्पित केलं. त्यांच्या या उदार स्वभावामुळे अनेकांच्या आयुष्याचं आज सोनं झालंय. त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांना रोटरी इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार तेवीसनं दुबई येथे नुकतीच सन्मानित करण्यात आलं आहे. काही कारणास्तव वासुदेव मुकणे यांना दुबई येथे जाता न आल्यानं त्यांच्या वतीनं त्यांचे स्नेही प्रसिद्ध व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी हा अवॉर्ड स्वीकारला. तसेच वासुदेव मुकणे यांना आनंद कल्याणकारी सामाजिक संस्थेमार्फतही मानपत्र देण्यात आलं आहे. वासुदेव मुकणे यांनी समाजसेवा करता करता आपल्या कुटुंबाकडे देखील तितकेच लक्ष दिले होते. यासाठी पत्नी मंदाकिनी यांची देखील त्यांना चांगली साथ लाभली. त्यांच्या ज्येष्ठ कन्या सध्याचे सासरचे नाव हर्षदा अनिल पाबरेकर यांना त्यांनी उत्तम मार्गदर्शन करीत त्यांना सुसंस्कृत गृहिणी कसे बनता येईल याचे संस्कार बिंबवले. यामुळे आज हर्षदा यांची कन्या पूर्ती देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आहे. वासुदेव मुकणे यांच्या द्वितीय कन्या रागिनी या आता मुख्याध्यापिका आहेत, तर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव जितेंद्र जे उत्तम वकील असून त्यांचे कनिष्ठ चिरंजीव गणेश यांना देखील त्यांनी वकील बनवलंय. वासुदेव मुकणे यांचे नातू समर्थ आणि आराध्या हे त्यांच्या अक्षरशः काळजाचे तुकडे आहेत, तर हर्षल आणि श्रुती या नातवंडांकडून त्यांना आता पंतू पाहण्याची इच्छा आहे. समाजासाठी जगता जगता आपल्या कुटुंबाला घडवण्यातही वासुदेव मुकणे यांनी दिलेलं योगदान हे नक्कीच खूप मौल्यवान आहे. अशा या जिगरबाज व्यक्तिमत्वाला एम एच मराठीचा सलाम.